विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे भारतीय राज्यघटना. भारतीय राज्यघटनेतील परीक्षेच्या दृष्टीने काही महत्त्वाचे प्रश्न आपण याच या व्हिडिओतून कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील जम्मू व काश्मीर याबाबत विशेष कलम कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम तीनशे सत्तर, जे जम्मू काश्मीरबाबत विशेष कलम आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कलम एक्कावन्न अ कशाशी संबंधित आहे? तर भारतीय राज्यघटनेतील कलम एक्कावन्न अ हे मूलभूत कर्तव्य याच्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर उत्तर आहे राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. पुढचा प्रश्न, राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे पाठवू शकतात? तर याचं मित्र उत-, उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती. राज्यपाल आपला राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे पाठवू शकतात. पुढचा प्रश्न, राष्ट्राचा प्रथम नागरिक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर राष्ट्राचा प्रथम नागरिक हा राष्ट्रपती असतो. तर याचं उत्तर आहे राष्ट्रपती. राष्ट्राचा प्रथम नागरिक हा राष्ट्रपती असतो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा आत्मा कशास म्हणतात? तर याचं उत्तर आहे भारतीय राज्यघटनेचा आत्मा हा राज्यघटनेच्या सरनाम्याला म्हणतात. याचं उत्तर आहे राज्यघटनेचा सरनामा. पुढचा प्रश्न, सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे न्यायमूर्ती एस के दार हे भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष होते, जे सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी घोषात घोष घोषित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार दिला आहे? एखाद्याची शिक्षा माफ करायची असेल तर राष्ट्रपतींना घटनेमध्ये काही अधिकार दिला आहे, तर तो कलम बहात्तर यानुसार दिलेला आहे. तर उत्तर आहे कलम बहात्तर. पुढचा प्रश्न, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भारताची जी घटना लिहिली त्या त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष होते.
भारताच्या सर्व सर्वश्रेष्ठ कार्यकारी अधिकारी हा कोण असतो? भारताचा जो सर्वश्रेष्ठ कार्यकारी अधिकारी असतो त्याला तो कोण असतो? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रपती. राष्ट्रपती हे भारताचे सर्वश्रेष्ठ कार्यकारी अधिकारी असतात. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपती पद राष्ट्रपती पदाची पहिली निवडणूक कधी पार पडली? तर हे महत्त्वाचं आहे मित्रांनो हा प्रश्न. भारताच्या राष्ट्रपती पदाची पहिली निवडणूक ही सहा मे एकोणीसशे बावन्न रोजी पार पडली. तर पहिले राष्ट्रपती होते भारताचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सर्वांनाच माहीत असेल. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती पदाची निवडणूक लढविण्यास पात्र होण्यासाठी उमेदवाराचे वय किमान किती असणे आवश्यक आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे वय वर्ष पस्तीस पूर्ण पाहिजे. जो पण उमेदवार राष्ट्रपती पदाची निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे त्याचे वय वय वर्ष पस्तीस पूर्ण असलेच पाहिजे. तर उत्तर आहे पस्तीस वर्षे पूर्ण. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधानसभेची सदस्य संख्या ही किती असते? महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा आहे त्याची सदस्य संख्या ही दोनशे अठ्ठ्याऐंशी असते. विधानसभेचे सदस्य म्हणजेच आपले आमदार, आपण जे आमदार निवडून देतो त्यांना विधानसभेचे सदस्य म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, राज्यपाल यांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर मित्रांनो याचं उत्तर आहे राज्यपाल यांना गोपनीयतेची शपथ ही उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देतात. पुढचा प्रश्न, भारतामध्ये मतदानाचा अधिकार प्राप्त होण्याची होण्यासाठी मर वयोमर्यादा काय असते? तर भारतामध्ये मतदान करण्यासाठी वयोमर मर्यादा आहे ती अठरा वर्षे पूर्ण. व्यक्तीचे अठरा वर्ष पूर्ण झाले की भारतामध्ये मतदानाचा अधिकार त्या व्यक्तीस प्राप्त होतो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे कोठे होते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो नागपूर. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होते, तर मुंबईमध्ये हे पावसाळी अधिवेशन होते. हे लक्षात ठेवा, मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन होते. पुढचा प्रश्न आहे, संसदेचे दोन अधिवेशनामधील कालावधी हा जास्तीत जास्त किती असावा? संसदेचे दोन अधिवेशन झाले तर त्यामध्ये कालावधी हा किती असावा? तर त्याचं उत्तर आहे जास्तीत जास्त सहा महिन्या महिने एवढा कालावधी संसदेच्या दोन अधिवेशनांमध्ये असावा लागतो.
पुढचा प्रश्न आहे व शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधिमंडळातील कायमस्वरूपी सभागृह कोणते? तर महाराष्ट्र विधिमंडळाचे कायमस्वरूपी सभागृह हे विधान परिषद हे आहे. हे कायमस्वरूपी सभागृह आहे आणि विधानसभा ही विसर्जित होते, त्यामुळे विधान परिषद हे महाराष्ट्राचे विधिमंडळाचे कायमस्वरूपी सभागृह आहे. तर हे काही भारतीय राज्यघटनेतील मी महत्त्वाचे प्रश्न आज कव्हर केलेले आहेत. तर ही व्हिडिओ नीट बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा. काही महत्त्वाचे प्रश्न आहेत हे जे प्र परीक्षेच्या दृष्टीने बऱ्याच वेळा परी ब-, स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहेत. तसेच याचा पुढचा भाग पुन्हा मी नवीन व्हिडिओद्वारे बनवणार आहे, तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद.